ए ऐक ना भाऊ, ती नग्न झालेली आईच घर कुठे आहे?
कोण रायशू?
अरे उंच आहे बघ, लय गोली गोली.
उंच बरी कोण पण
अरे आता मध्ये नग्न झालंय तिचं, महिन्याचं महिन्याचं.
आता लय लग्न झाले आमच्या. ती संपतची बायको का?
संपे बिंपे मला काय नाही माहित भाऊ कोण.
मग गोरी आहे, लुकडेली आहे.
हा हाय.
हा तो तिथं ती समोर दिसतंय का?
हा कुठलं पण सांग.
तो ती कॉर्नरचं पहिलंच घर आहे त्यांचं.
हा ते दिसलं ती का?
हा.
चालतंय जातो बघतो. आयुषू झालं का तुझ्या मनासारखं?
अरे तू इकडं कशाला आला?
मला तिकडं ना लावलं आणि इकडं नग्न करून आले.
अरे पण आता झालंय ना माझं लग्न, मग कशाला इकडं आला तू? तुला उगं कोणीतरी बघन, जा घरी पळ.
कोण नाही बघत, तुझं आणि माझं प्रेम आहे.
ए बाबा तसं काय नाही, ते होतं लग्नाच्या आधी, पण आता माझं लग्न झालंय.
नांगणाच्या होत्या म्हणजे तसलं काय नाही होतं आपल्या दोघांचं.
म्हणजे काय? अरे पण लग्नाच्या आधी होतं, आता काहीच नाही. तुला सांगितलं ना माझ्या लग्नाला इथं सहा महिने झाले आणि तू आता कुठं तमाशा घालायला लागला?
तमाशा घालणार नाही मग, होतं म्हणल्यावर घालणारच.
काय तमाशा? काय पुरावा होतं?
पुरा फोटो आहेत आपलं.
फोटोचं काय सांगतो, फोटो सारी दुनिया एडिट करीन, फोटोचं नका सांगू तुम्हाला.
इलिट बिलिट कोण नाही केलं, नाही जाणार.
जा ना, कशाला डोक्याचा भाजी बाजार कर. नाही जा ना, काय येडबीड लागलं का तुला?
हा
तुला एकदा नाही म्हणून सांगितलं समजत नाही का? माझ्या लग्नाला सहा महिने झाले, तू आता आला का माझा संसार मोडायला?
सहा महिने म्हणजे ती माझं प्रेम तोडलं ती चालतंय तुला. हा
अरे आता झालं गेलं, जाऊ दे ना, मरू दे, जा तू.
झालं गेलं ते मी नाही जाणार.
नाही जाणार म्हणजे तू बरं आता सहा महिन्यांनी जागा झाला, एवढे दिवस काय कुठं गेला होता काय? हा
कुणी बी येऊ दे मध्ये, माझी हिंमत तू बी घेतली नाही. तुम्हाला धोका देऊन आली ना, मी बी बघतो कोणाकडे.
अय आग लागली तुला आणि तुझ्या हिमतीला. तेव्हा तुला म्हणलं कामधंदा कर, तुझ्याच्यानी झालं नाही, आयतं खायचं घरच्यांच्या जीवावर.
हा आग लागले. माझा लाड होता माहिती ना, आई बापांनी लाड केला म्हणून कुठं कामाला जाऊन दिलं नाही.
हा मस्त लाडाचा दिवटा आहे. हा ना, लय लाडाचा दिवटा आहे तू, काय बघायचं काय नसते सुखात ठेव.
मग तुला सुखातच ठेवले असते.
मी आता लय सुखात आहे.
हं, लय सुखात.
हा मी आहे सुखात, तू कशाला नखरे करतो?
नकलं नाही करत तू, नखरं करायला लागले आता.
पण मूर्ख आहे कारण.
नावल्याची जीवा ओलायला लागली का आता?
हा मग मग हायच माझा नवरा झालाय, माझं लग्न कशाला मागं लागतो तू माझ्या?
हं
तुला सांगितलेलं समजतच नाही खरं. मी काय म्हणते ऐक, तू आहे ना आता घरी जा, मी आहे ना दोन चार दिवसांनी येणार आहे गावाकडं, मग तिकडं आल्यावर आपण काय असेल ते बोलू.
ऐक आयुष्य, तुला किती फिरवले ग? हा किती फिरवले?
काय काय फिरवली आता, माझं बी ज्ञान गेलं होतं.
ध्यानात ठेव, तुम्हाला धोका दिलाय ना नावल्या समोर मी तसंच बोलणार, पण तुझं वाटुलच करून जाणार घरासमोर.
बरं नवरा समोर तर माझं वाटोळं करायला तू कोण लागून गेला रे माझं वाटोळं करणारा?
कोण लागून गेलं तुला माहित नाही हो, कोण लागून गेलं.
मग असे छप्पन आले माझं वाटोळं करणारे, तू लागला शानपणा सांगायला.
बघ की येऊ दे नावाला आता. छप्पन आले करून की तुला, थांब येऊ दे.
मी तुला शिस्तीत सांगते सुरज, तू जा इकडून, मी शिस्तीत सांगते तुला.
सीत सीत नाही आयुष्य, मी जाणार नाही तुला सांगितलंय आधीच.
तुझी इथंच काशी कर, मीच माझं तोंड काळं करते.
कुठं कुठं चालली?
पुढं काय
हं?
कुठं चालली म्हणजे तुला सांगितलेलं समजत नाही का रे?
सांगितलेलं समजत नाही
अरे काय चाललंय तुमचं? काय कालवा लावलाय?
तुला सांगितलेलं समजतं का? तू जा इकडून तू म्हणून.
मला, नाही समजत.
तू नको जाऊ, मीच माझं तोंड कसं काळ करते.
हा जा. कुठं आयुष्य
तुला सांगितलेलं समजत नाही का रे एकदा?
समजत नाही मला, नाही समजत.
नाही समजत ना तू इकडून निघ पहिला, मी शिस्तीत सांगते.
नाही निघणार काय करते?
अय अरे काय चाललंय तुमचं?
अहो हे बघा ना कुठं आले थोबाड घेऊन, हात धरतोय माझा.
काय रे
हात धरत नाही माझी पिये खरे आधीची.
पी कसला पी?
हा
तो म्हणतोय माझा प्रेम आहे त्याच्यावर.
माझ्यावर लाज वाटत फा कान पडीन इथं.
तुझ्या प्रेम मी कशाला खरं माझी आहे.
अहो
काय हिच्यावर प्रेम आहे तुझं?
हा
तुझे इकडे काय रे तुझे कुठले काय काय अंडेवाले काय
मला नाही माहिती कुठालच आलंय थोबाड घेऊन ते.
अंड्यावाले का काय करेन तुम्हाला दोघांना बी काय
काय काय करणार आहे तू?
लय हव्यात उरवू नको काय.
हवे तोडू नको. अरे काय हवे तोडू नको? काय चाललंय काय तुझं? काय तू कोण कुठला काय बोलतो इथं येऊन?
तिला विचार की कोण आहे.
काय तुझ्या ओळखीच आहे का ह्यो?
तुम्हाला असं वाटतं का माझी याच्या बरोबर ओळख असेल? याच थोबाड तरी बघितलंय का?
तिने ना मला धोका दिलाय आणि तुला बी चुना लावणार नाही एक दिवशी बघ जाते का नाही कोणा बरं तर.
धोका दिलाय तुला? धोका दिलाय कसला?
मग तुला माहित नाही रे, जाऊ दे सांगून काय.
काय सांग की मग, सांग ना.
अरे मी गरीब होतो म्हणून मला सोडून आली.
हे तुला सोडून आली होय?
मग
अरे काय खोटं बोलतोय तू? तू कुठे ती कुठे?
तिला लय फिरवले लय इकडं तिकडं म्हणावं ती ती म्हणून ती,
काय ड्रायव्हर होता काय तू तिचा?
पण मला चुनाच लावलाय तिने.
हा नाही नाही चुना लावाय पाहिजे होतो थोडा बरं का, हे लेच काळे गोर तरी झाला असता जरा.
झालं असतं की गोल
त्याचं काय तुम्ही ऐकू नका बरं का, मी तुम्हाला सांगते.
Gabbar Singh Dolby in the mixer एक बुक्की टाकली डेली सात घालून नकलं नको करू.
हा घालो रो ले दिवसच्या आईला मी बी व्यायाम करू करू दमलो आज जाईना.
हं सुटावलाय नी सुटावलाय डॉल्बी केलाय.
हा मग माझा नवरा आहे, मी खायला घालते त्याला.
नावल्याला कसं खाय घालते काय माहित, गोलेगत फुगलाय.
हा नाही नाही तू बी घरी जाऊन थोडं का जाडजूड होशील आणि लग्न कर चांगली पोरगी बघू ना.
हं.
पळ चल.
नाही मी जाणार नाही, तिला घेऊनच जाणार.
मग काय करणार आहे? तिला घेऊन जाणार?
हा
अरे तुला अक्कल आहे, तू मस्करी करतोय का खरं बोलतोय मला काय कळा ना.
माझ्या अक्कल ना इकडे गेली.
गुडघ्यात आहे गुडघ्यात.
हा पोरगेच आहे
गुडघ्यात आहे होय? हा त्यामुळेच तू येड्यावानी करतोय.
ती बघ का हसते बघून तुला लाज वाटते का तुझ्या बायको?
अरे तुझं तोंड बघून मला बी हसाय येतंय, ते जाऊ दे, पण तू आता गप घरी जा नाही तर खाशीन टोल मोकार.
गपगली नाही जाणार, तिला नेणार.
मग काय करणार? तिला नेणार?
हा
लाव बरं हातो असा ठोकीन नाही इथंच.
हा लावलं
या मायला हा तिकडे काय बावडानी कर यायला हे कुठून आणले तू हे?
हो म्हणजे
अहो मी कुठून आणलं, मी कशाला कुठून आणू त्याला, तेच मागं लागलंय माझ्या.
फोन करून बोलवून घेते ना आता तुझ्या समोर असे बोलते म्हणजे शिव तुझ्या कलत बघतो, तुझ्या नावल्याला तोलतोस.
अय
येऊ दे गावात मग
हा मी जीव घेईन ना तुझा.
ए दादा काय झालं?
जीव घेईन म्हणजे काय बोलते का?
नवऱ्याला.
अरे हे कुठून आलंय काय बोलतोय बघाय म्हातारे काय म्हणतंय तुझ्या सुनाला.
कोण आहे तू? वहिनी काय आहे?
अहो भाऊजी मला पण नाही माहिती कोण आहे तो.
अम, काय माहिती काय म्हणतोय, ओळखतो मी आणि आम्ही फिरायला जायचो.
आणि कुठून आला फिरिस्ताय काय?
इकडे बरं तू सांगतेल जरा, इकडे तू इकडे असं असलं हा
हम्म, जाऊ का तिथं?
त्याल
हा
इकडं हो.
थांब की जातो.
काय बोलते बघ, असलंच बोलते. आले
काय बांडगल म्हणजे ती माझी पेयकर आहे आणि मला ते
कोणाचं आहे का म्हणाल?
ए काय पण कसं बोलतो तू?
पाहिजे. काय बी बोलतो म्हणजे विचार की तुझ्या वहिनीला.
हा काय बोलतोय?
त्याचं थोबाड टेच ना चांगलं एरंडीवाणी.
होय वहिनी काय विषय?
अहो काहीच नाही भाऊजी, हे येडं उगाच मागं लागलंय.
ए आईचे खोटं बोलू नको.
ए काय खोटं बोलू नको.
ए कुणाला हात लावतोय तू?
हात लावता काय हाला हाणरे
याला काय निघ चल इथून.
ए निघ म्हणजे तिला घेऊनच जाणार मी.
ए ए चल हल.
येड आहे काय रे दादा?
घेऊनच जाणार. चल निघ तू, नाही तर लेट ठोका टाकीन तुला.
त्याला
आजी शांत बसा.
हो त्याला लावा हाकलून इकडून.
जायचंय का नाही इथून?
हाकलून नाही, मला ती पाहिजे.
तुला पाहिजे
मग
हा.
धर रे याला.
चल निघ चल निघ चल.
चल चल इथनं.
ते जाऊया काढ बाजूला.
असं ठोकीन ना धरून परत आला तर इथे.
कस कशाला म्हणून आलंय ते, का म्हणून आलंय?
असलं काय वहिनी?
अहो मलाच नाही माहिती, मी इथं पाणी काढत होते टाकीतून, ते आलं आणि काही बी बोलायला लागलं.
तुला दाबाड काय झालं शिवून गेला, काय गरज आहे त्याच्या संग बोलायची मग?
मी कुठं बोलत थांबले, आता तो बरंच बोलत होता.
अगं तेच येड्यावानी बोलत आहे काही, मला पण येऊन बोलत होत.
तसले संग करायचे बाता गुलू गुलू, कशाला का दारात उभा केला तसं जनावर?
त्याला तर चांगला टेसणारच होतो मी, पण उगा ते म्हणलं येडं बिड दिसतंय, चावाय
जाऊ दे.
काय माहिती आता सुटलेलं जनावर दिसतं बिन दाव्याचं.
बिवायचं. हे
कसलं दिसतंय वहिनी कुठं ती कुठं.
जाऊ दे मोरदे, चल लग कामाला तुझ्या.
जाऊ दे चल चल दादा.
हा
अरे परत आलो सांग मला, फक्त आवाज दे.
हा.
आणि खुशाल तू बाता मारित तू त्याच्या संग मारते म्हणत ती येऊन देताय ताप. जाय बारी काय पोरगी.